आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये सर्व पत्रकार बंधू भगिनींचं हार्दिक स्वागत. अनधिकृत बांधकामांच्या अनुषंगाने आजच्या या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तुम्ही बघितलं असेल की काही महिन्यापूर्वी अतिक्रमणची मोहीम दिवा, शीळ, मुंब्रा या भागात घेण्यात आली, परंतु कशी घेण्यात आली तर ती न्यायालयाच्या आदेशानंतर त्या ठिकाणी या मोहिमा सुरू करण्यात आला. या मोहिमेअंतर्गत जी बांधकामं निष्कासित करण्यात आली त्यातली बहुसंख्य बांधकामं ही अर्धवट निष्कासित करण्यात आली. याबरोबरच येऊरमध्ये काही नियमबाह्य परवानग्या त्या ठिकाणी देण्यात आल्या आणि या सर्व बांधकामांच्या अनुषंगाने त्याची चौकशी चालू झाली. एक अहवाल एकोणीस प्रश्नांच्या अनुषंगाने ठाणे महानगरपालिकेकडे मागवला. त्या अनुषंगाने वृत्तपत्रांमध्ये बातम्या आल्या की महापालिकेच्या अधिकाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे, परंतु अशी एक घटना ठाणे महानगरपालिकेमध्ये घडली की जे कोणी भ्रष्टाचार करणारे अधिकारी होते त्यांनी दाखवून दिलं की आम्ही कुठल्याही कायद्याला भीत नाही, कुठल्याही कायद्याचा धाक त्या ठिकाणी आम्हाला नाही आहे. आणि पाटोळेसारखा ज्याच्याकडे अतिक्रमण विभागाच्या उपायुक्त पदाचा कारभार धुरा ज्याच्या हातामध्ये होती त्याला पंचवीस लाखाची लाच स्वीकारताना त्या ठिकाणी पकडण्यात आलं. त्या अटकेच्या अनुषंगाने पण अनेक प्रश्न आहेत की तपास जर तो मुंबई एसीपीकडे होता तर तो ठाणा एसीपीकडे कसा काय सोपवण्यात आला? पाटोळेच्या या वसुल्या ज्या चालू होत्या त्या कोणासाठी त्या चालू होत्या, कोणाकोणाचे हात त्या भ्रष्टाचारामध्ये बरबटलेले आहेत, ती चौकशी सुद्धा निपक्षपातीपणे होत नसल्याबाबत नाराजी ही कोर्टाने त्या ठिकाणी व्यक्त केली होती. परत जे अनधिकृत बांधकाम आहेत, जर अनधिकृत बांधकामांची शास्ती सुद्धा त्या ठिकाणी माफ करण्यात आली होती. अशा अनेक प्रश्नांच्या अनुषंगाने आजच्या या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आजच्या या पत्रकार परिषदेला माझे सहप्रवक्ते हिंदूराव गळवे, आमचे ज्येष्ठ नेते भालचंद्र महाडिक, आमचे कार्यालयीन सरचिटणीस महेंद्र म्हात्रे, आमचे सेवा दलाचे अध्यक्ष रवींद्र कोळी, आमचे ज्येष्ठ नेते मेहरोलजी, अनंत सावंत, प्रसाद पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत.
हं, हं, हं. आमंत्रण आमंत्रण हॉटेल, ऑपोजिट आमंत्रण हॉटेल.
मी ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांतदादा चव्हाण यांना विनंती करतो की त्यांनी पत्रकारांशी संवाद साधावा.
हां चालेल, ठीक आहे. हां हां, आमंत्रण हॉटेलच कर, मी सांगतो. हां चालेल. सर्वांना नमस्कार. आजची प्रेस कॉन्फरन्स ही मुळात अनधिकृत बांधकाम आणि अनधिकृत बांधकामात जबाबदार असलेले अधिकारी, त्यांना असलेलं राजकीय अभय आणि अनधिकृत बांधकामांवर सद्य परिस्थितीमध्ये थंडावलेली कारवाई याच्यास अनुसरून आहे.
आत्ता एक वीस पंचवीस दिवसापूर्वी पाटोळे यांना पकडण्यात आलं, उपायुक्त अनधिकृत बांधकामामध्ये लाच घेताना. तर पाटोळेंना पकडण्यात आल्यानंतर पाटोळेंना काल परवा जामीन नाकारण्यात आला. मात्र पाटोळे पन्नास लाख रुपये ची मागणी करतात. आमचा प्रश्न आहे काँग्रेसचा की पन्नास लाख रुपये नव्हे तर कोट्यवधी रुपये पाटोळे जमवत होते, ते कोणासाठी जमवत होते? नंबर एक. नंबर दोन, राहुल पिंगळेंनी सांगितलं की एसीबीचा तपास आज ए मुंबई एसीबीने पकडण्या पकडण्या एवढी ठाणे एसीबी ही कार्यकुशल नव्हती का, आणि त्यामुळे तक्रारदारांना मुंबई एसीबीकडे का जावं लागलं, आणि मुंबई एसीबीकडे गेल्यानंतर सुद्धा जर तो तपास ठाणेकडे वर्ग करण्यात आलेला आहे तर तो कोणाच्या दबावामुळे वर्ग करण्यात आला? तसेच न्यायालयाने जे ताशेरे ओढलेले आहेत की त्यांचा सॅम्पल घेण्यात आलं नाही, त्यांच्या झडतीमध्ये काय भेटलं ते हे केलं नाही, त्यांच्या मोबाईलमधले फॉरेन्सिकला पाठवल्यानंतर मोबाईलमधले सी डी आर्स समोर ठेवले नाहीत, कोणाकोणाला त्यांचे फोन जायचे, कोण त्या दिवशी कोणाकोणाशी फोनवर बोलतात, त्यांना कोणाचे फोन यायचे, हे सगळं जर समोर ठेवलं नाही तर न्यायालय म्हणाला आम्ही जामीन देणार कसा आणि कशाच्या आधारावर देणार? हा एक मुद्दा आहे. तिसरा मुद्दा आहे की आमचा स्पष्ट आरोप आहे की याला शासन पाठीशी घालतंय, पाठोळेंना पण शासन वाचवतंय आणि अनधिकृत बांधकामांच्या पाठीशी पण शासन आहे. मग शासन म्हणजे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री. याचं कारण हे आहे की काल परवा अनधिकृत बांधकामांवरची शास्ती पण माफ करण्यात आली, आत्ता महिना दीड महिन्यापूर्वी. ही शास्ती कोणाच्या दबावाखाली माफ करण्यात आली? म्हणजे तुम्ही अनधिकृत बांधकामांची जर शास्ती माफ करत असाल याचा अर्थ स्पष्टपणे तुम्ही ठाणेकरांची फसवणूक करताय की जे जेन्युइन टॅक्सपेयर्स ठाणेकर आहेत ही शास्ती माफ केल्यामुळे करोडो अब्जो रुपयाचं नुकसान किंवा हे ठाणे महानगरपालिकेला सहन करावं लागणार आहे आणि त्याचा हे पूर्णपणे हा जो ओनस आहे तो पूर्णपणे ठाणे महानगरपालिकेच्या जेन्युइन टॅक्सपेयर्सवर पडणार आहे. कारण का ह्या अनधिकृत बांधकामांना ठाणे महानगरपालिकेने प्रचंड प्रमाणात अनधिकृत हे नागरी सुविधा पुरवलेल्या आहेत, त्या ज्याच्यामध्ये करोडो रुपये खर्च झालेले आहेत. मग पाणी असेल, रस्ते असतील, लाईट असतील, टॅक्स असेल, करोडो रुपये खर्च झालेले आहेत. आणि त्यामुळे जर ही शास्ती माफ होत असेल किंवा पाटोळेला पाठीशी घात घाल घातलं जात असेल तर याला पूर्णपणे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथरावजी शिंदे आणि अजितदादांचं सरकार कारणीभूत आहे. जे गणेश नाईक आज शिवसेनेच्या शिंदे गटाच्या विरोधात ओरडतायत तो एक फार्स आहे. तुम्ही बघाल येणाऱ्या काळामध्ये शिवसेना आणि बीजेपीची आघाडी झाल्याशिवाय, युती झाल्याशिवाय राहणार नाही ठाणे महानगरपालिकेत. एकाने यांची ही सवय आहे, एकाने रडायचं आणि दुसऱ्याने त्याला गोंजारायचं, ही त्यांची पद्धत आहे. तर हे तुम्ही बघाल दबावाखाली बळी पडून हे शेवटी सत्ता मिळवण्यासाठी सत्ता पिपासू लोक आहेत हे ही एकत्र येणार. आणि म्हणून आमची मागणी आहे काँग्रेसतर्फे की या अनधिकृत बांधकामांची चौकशी ईडीकडे गेली पाहिजे. पाटोळेच नव्हे तर सर्व जे संबंधित अधिकारी आहेत आणि राजकारणी आहेत, ज्यांना ज्यांना त्यांनी पैसे पोचवलेत त्या सगळ्यांची ईडी मार्फत चौकशी झाली पाहिजे. नाही झाली तर आम्ही माननीय उच्च न्यायालयात जाणार. शास्ती जी माफ केलेली आहे त्याच्याही विरोधात आम्ही उच्च न्यायालयात याचिका दाखल केलेली आहे ऑलरेडी. ती याचिका काही दिवसात सुनावणी राहील. आणि त्यामुळे हा जो तपास आहे तो ती ह्याचा दिव्याचा काय तो रीट नाही नाही रीट हा न्यायालयीन चौकशी चालू आहे, ती जी रीट आहे ती काल परवा पुन्हा गड यांच्याकडे वर्ग करण्यात आली कुलकर्णींकडे.
न्यायालयीन चौकशी ती चालू आहे.
ही एक आनंदाची बाब आहे आपल्याला की कुलकर्णी जज ज्यांना बदललं होतं त्यांच्याकडे परत ती सुभद्रा टकले ती वर्ग करण्यात आली. आणि न्यायालयीन चौकशीच्या अनुषंगाने जे प्रश्न विचारले गेले होते त्या प्रश्नाचं थातूरमातूर उत्तर हे महापालिकेने दिलंय. थातूरमातूर उत्तर, ते उत्तर शोधायचा आम्ही प्रयत्न करतोय, ते उत्तर शोधू देत नाहीयेत, म्हणजे मिळू देत नाहीयेत. न्यायालयीन चौकशीचा but it is a open document, आज नाही तर उद्या येणार. तुम्ही बघाल ती उत्तरे एवढी थातूरमातूर आहेत की त्यामध्ये हिने काय तिचं नाव प्रणाली गोंगेने दिलेला अहवाल, तो अहवाल आम्हीच दिला होता, ते आम्हीच काढलं होतं माहितीच्या अधिकारात. प्रणाली गोंगेने दिलेल्या अहवालामध्ये बिपिन शर्मा आणि यांनी हेच दिलं नाही, सह्याच दिल्या नाही अनधिकृत बांधकामं तोडा म्हणून. बिपिन शर्मांनी मौखिक आदेश दिले होते की अनधिकृत बांधकामावरची कारवाई थांबा, त्या अहवालात तसं नमूद केलेलं आहे. टॅक्स लावलेला होता, दुर्गेश हाईट बिल्डिंग काल पाडली परवा पोकलेन लावून, तिला ती दोन हजार नऊला पाडल्यानंतर तिला परत टॅक्स लावला होता महापालिकेच्या अधिकाऱ्याने. नंतर पाटोळींची चौकशी सुरू असताना, सहाय्यक आयुक्तांची चौकशी सुरू असताना त्यांना बढती देण्यात आली आणि परत त्यांना अतिक्रमणचा हे देण्यात आला आणि बढती देण्यात आली, अतिक्रमणचा हे देण्यात आला, त्यांना शासनाची पण मान्यता नाही. एवढ्या अशा सगळ्या गोष्टी काही त्या सहाय्यक आयुक्तांनी बाकीचे असतील महेश आयरबियर त्यांनी खोटं सांगितलं की कारवाई झाली आहे म्हणून, अजून त्या इमारती उभ्या आहेत. अनेक प्रश्न आहेत. ज्या सहाय्यक आयुक्तांची चौकशी चालू आहे त्यांना तुम्ही बढती देता, त्यांना तुम्ही अतिक्रमण म्हणजे हा सगळा, आणि तो सगळ्यांना पैसे पोचवायचा, सगळ्यांना शा सत्ताधारी पक्षाच्या लोकांना सगळ्यांना पैसे पोचवायचा, इव्हन सर्व पक्षीय मंडळींना तो माणूस पैसे पोचवायचा आणि सर्व पक्षीय ही जी मंडळी आहेत त्या सर्वांचा हात या अनधिकृत बांधकामामध्ये आहेत. काँग्रेस मात्र अनधिकृत बांधकामांच्या आजही विरोधात आहे, काल होती आणि यापुढे अनधिकृत बांधकामांच्या विरोधात राहील. आणि त्यामुळे माझं ठाणेकर जनतेला, जे सुशिक्षित जनता आहे, जी जेन्युइन टॅक्स पेयर आहे, त्या सगळ्यांना माझी विनंती आहे, ह्या निवडणुकीमध्ये अशांना पाठीशी घालू नका.
अनधिकृत बांधकामांना जे पाठीशी घालतायत आणि ठाण्यावरचा जो बोजा वाढवतायत, ठाण्याचं जे चांगल्या ठाण्याची वाट लावतायत, माझ्या शहराची वाट कोणी लावली तर ह्यांनी लावली, असा जो प्रश्न सामान्य जनतेच्या मनात आहे. वाहतूक कोंडीचा विषय झालेला आहे, घनकचरा व्यवस्थापनाचा विषय झालेला आहे, पाण्याचा विषय झालेला, अनधिकृत बांधकामांमुळेच होतोय. राजरोजपणे लाखो करोडो रुपये त्या अनधिकृत बांधकामांवर खर्च केले जात आहेत. आज अनधिकृत बांधकामं तोडायला जो न्यायालयाने प्रश्न विचारलाय, अनधिकृत बांधकामं तोडायला जो केलेला खर्च कोट्यावधी रुपयाचा, जो जो शंभर दीडशे रुपये खर्च केले अनधिकृत बांधकाम तोडायला, तो खर्च कोणाकडनं वसूल केला का आणि नसेल केला तर कुठल्या अधिकाऱ्याची जबाबदारी आहे? तुम्ही ते प्रश्न एकोणीस प्रश्न वाचा, त्यातले ते बहुतांश प्रश्न त्याची जबानी आम्ही स्वतः दिलेली आहे, काँग्रेसने त्याच्यात सहभाग घेतलेला आहे आणि आम्ही ते प्रश्न आम्ही ते हे केलंय आणि त्यामुळे काँग्रेस पूर्णपणे पाठीशी अनधिकृत बांधकामधारकांच्या पूर्णपणे विरोधात आहे. आणि म्हणून सामान्य येऊरची बांधकामं, येऊरला तुम्ही का मान्यता दिली? आजही शहर विकास येऊरला मान्यता आणि येऊरला कोणाचे बंगले आहेत आणि का येऊरची बांधकामं तोडत नाहीत? एकीकडे फार्स करतात, आमदार बिमदार जाऊन फार्स करतात, दाखवतात. आम्ही पूर्णपणे विरोधात आणि आम्ही तडीस नेणार. येऊरचीही सगळी बांधकामं जमीनदोस्त झाली पाहिजे. पर्यावरणाचा जो ऱ्हास होतोय तिथे, सामान्य जनतेला जो त्रास होतोय तिथे वॉकिंग करायला आणि याला, आणि पाणी आणि वीज पुरवठा, जर मी लोकायुक्तांकडे तक्रार केलेली होती, ती माझी तक्रार होती लोकायुक्तांकडे, आणि लोकायुक्तांनी सांगितलं होतं आणि यांनी कबूल केलं होतं बिपिन शर्मा आणि लोकायुक्तांकडे आणि बुरपुलेने की आम्ही यापुढे, म्हणजे बरोबर वीस साली कबूल केलं होतं, एकवीस साली, की आम्ही यापुढे पाणी देणार नाही. मग एकवीस ते पंचवीस पर्यंत पाणी बुरपुले आणि बिपिन शर्मा यांनी का दिलं पाणी आणि वीज? का तुम्ही वीज ह्याला पत्र नाही दिलं विद्युत पुरवठ्याला? अजूनही अनधिकृत बांधकामांना विद्युत पुरवठा आणि पाणी दिलं जाते, का दिलं जातं? आता थांबलं असेल पंधरा दिवस वीस दिवस, कारण का पाटोळ्यावर हे झाला म्हणून. आणि पाटोळेवरती ट्रॅप पद्धतशीरपणे लागला. तुम्हाला सांगतो, पाटोळे बरेच दिवस रडारमध्ये होता आमच्या, बरेच दिवस खोटं बोलायचा, गोड बोलायचा, रोज बंगल्यावर जाऊन पाया पडायचा, त्याला वाटायचं आम्ही वेडे आहोत. हे का? वेडे नाही, काँग्रेस हुशार आहे आणि त्यामुळे काँग्रेसचा कार्यकर्ता, प्रत्येक कार्यकर्ता अनधिकृत बांधकामांच्या विरोधात आणि ह्या भ्रष्टाचाराच्या विरोधात नेटाने लढणार यापुढे. आणि आम्हाला आणि आमची एक महत्वाची आणखीन एक मागणी आहे की पाटोळेला बडतर्फ करायचा. पाटोळेला जर कामावर घेतला तर याद राखा, तुमच्या तोंडाला येऊन काळे फासू अधिकाऱ्यांच्या, सोडणार नाही. गुन्हा दाखल झाला तर तुमच्या घराखाली उभे राहू. जो कोणी पाटोळीची फाईल पहिली पुटअप करेल, मग गोदापुरी असेल, गुंडप असेल, कोणी असेल, ऍडिशनल कमिशनर असेल, त्याच्या तोंडाला काळा फासल्याशिवाय काँग्रेसचे कार्यकर्ते आणि काँग्रेसच्या महिला काँग्रेसच्या कार्यकर्ते राहणार नाहीत. पाटोळे हा बडतर्फ झालाच पाहिजे.
बारा ते पंधरा दिवस झाले या घटनेला, आजच भूमिका का
आजच भूमिका का म्हणते म्हणजे हा
म्हणजे आज एवढं एवढा लेट उशीर कसा झाला?
मी मांडले ना पत्र, राहुल पिंगळेंनी मांडले ना.
आमचे राहुल पिंगळे बोलत होते ना, प्रवक्ते राहुल पिंगळेंनी मांडली म्हणजे आम्ही मांडली ना, आम्ही मांडली ना. न्यायालयाच्या निर्णयाचा वाट बघत होतो ना आम्ही, न्यायालयाच्या निर्णयाचा वाट बघत होतो. न्यायालयाने आज पहिल्यांदा एसीबी मध्ये पहिल्यांदा जामीन फेटाळलाय. आतापर्यंत जामीन फेटाळण्याची पद्धत नव्हती. ट्रॅप जरी झाला तरी सात वर्षाखालील सजा आहे आणि सात वर्षाखाली मॅन्डेटरी आहे. सुप्रीम कोर्टाचे गाईडलाईन्स आहेत की मॅन्डेटरी आहे, देणं गरजेचं आहे सात वर्षाखालील, असा असं दिलेलं आहे. असं असताना न्यायालयाने जर जामीन फेटाळला म्हणजे न्यायालयाने काहीतरी निरीक्षण केलं असेल ना, न्यायालय पण भ्रष्टाचाराला वैतागला असेल ना. या रोज पेपरमध्ये बातमी, आणि कोणी दिल्या पहिली पेपरमध्ये बातमी? पहिली पत्रकारांकडे कोणी धाव घेतली? आम्ही घेतली काँग्रेसने. कोण बोलत होतं त्याच्यावर? त्यामुळे आम्ही जेव्हा हा विषय आता हे झालेला आहे, तर जी प्लॅनिंग सुरू आहे की घेतल्या पाटोळेची बडतर्फी झाली पाहिजे आणि ह्या प्रकरणाची ईडी चौकशी झाली पाहिजे. पाटोळे पैसे कोणाकोणाला पोचवायचा आणि हे पैसे वापरून कोण इलेक्शन जिंकायचा प्रयत्न करायचा? एकीकडे इथे सगळ्यांना दिवाळीचं वाटप करायचं, फराळ द्यायचे, लाडकी बहीण योजना राबवायची, आणखीन काय काय करायचं, पण अनधिकृत बांधकामांना पाठीशी घालून जो पैसा जमवला जातो तो पैसा वाटून हे सत्तेवर येतात आणि भ्रष्टाचार करतात. आज खड्ड्यांचा प्रश्न आहे, आज खड्ड्यांचा प्रश्न आहे, रस्ते याच्या वाहतूक कोंडीचा प्रश्न आहे, माणूस घराच्या बाहेर पडू शकत नाही. कशामुळे? अनधिकृत बांधकामांमुळे. अनधिकृत बांधकाम झाले की फेरीवाले वाढतात, फेरीवाले झाले की गाड्या वाढतात, वाहने वाढतात आणि मग सामान्य जनतेला जी वर्ष दीड वर्षापूर्वी सामान्य जनता व्यवस्थित यायची, ती या सगळ्या गोष्टींमुळे, हे सगळी भ्रष्टाचार फोफावल्यामुळे तर जनतेचे हाल आहेत ठाण्यामध्ये. असं कधी ठाणं नव्हतं, असं कधी ठाणं होतं का मला सांगा? आज हे लोक मुख्यमंत्री झाल्यापासून किंवा ह्यांचं शासन आल्यापासून किती पोलीस तिथं सगळीकडे, आणि जनतेचं लक्ष द्यायला एक व्ही I P आला काल घोडबंदरला, व्ही व्ही I P परवा उद्घाटन करायला मुख्यमंत्री आले, अख्खा घोडबंदर रिकामा. जर एका व्ही व्ही I P साठी घोडबंदर रिकामा केला जाऊ शकतो, गाड्या एवढ्या सुसाट जात आहेत सगळ्या, तर मग तुम्ही रोज का नाही करत? रोज केलं पाहिजे ना. म्हणजे फक्त व्ही I P साठीच हा रस्ता तुम्ही वाहतूक कोंडी मोकळी करायची का? पैसे खातात, हप्ते घेतात. अनधिकृत बांधकामांमुळे सगळ्याकडून हे सगळे हे लोक गाड्या उभ्या करायला, हे करायला, वाहतूक कोंडी करायला, सामान्य जनतेची चाड नाही येणार, सामान्य जनतेची बिलकुल यांना चिंता नाही.
तुम्ही अनधिकृत बांधकामावर बोलताय, भ्रष्टाचारावर बोलताय. आज मोर्चा काढण्यात आलेला आहे उबाठा आणि मनसेने, त्यामध्ये काँग्रेस दिसत नाही कुठे, काँग्रेसने कुठं पाठिंबा
सामील होणार का तुम्ही आजच्या मोर्चात?
हा,
तुम्ही सामील होणार का?
आज आजच्या
ठाकरे
पत्रकार परिषद सांगितलेलं की काँग्रेस आमच्या खांद्याला खांदा लावून मोर्चा येणार आहे म्हणून,
मोर्चाला पाठिंबा दिला नाही.
कोणी सांगितलं?
पत्रकार परिषदमध्ये आजच्या मोर्चामध्ये.
मोर्चा आजचा मोर्चामध्ये काँग्रेस असणार आहे का?
दोन्ही ठाकरेंचा मोर्चा, त्याला राष्ट्रवादीने सपोर्ट केलाय, मग काँग्रेस कुठे आहे?
तुमचा सपोर्ट आहे का?
हा, आता तुम्ही हा प्रश्न आम्हाला विचारताय. आज राजन विचारेंना ठाण्यामध्ये जे खासदारकीला किंवा आमदारकीला मतदान झालं किंवा नरेश म्हात्रेंना झालं किंवा जितेंद्र आव्हाडांना झालं, ते काँग्रेसशिवाय झालं का? काँग्रेस जर बाजूला असेल काँग्रेस जर बाजूला असेल काँग्रेस ही कधीही सांप्रदायिक पक्षांशी आघाडी करणार नाही. काँग्रेस ही सेक्युलर जे पक्ष आहेत किंवा सेक्युलर विचारधारेची काँग्रेस आहे. पहिल्यापासून काँग्रेसने संपूर्ण देश अखंड राहावा, काँग्रेसने कधीच मराठी अमराठी असा वाद केला नाही. काँग्रेसने कधीच उत्तर भारतीय दक्षिण भारतीय केलेलं नाही. सगळ्या जो मेहनत करेल त्याला तिथे येऊन देशामध्ये कुठेही जगण्याची अधिकार आहे. त्यामुळे तुम्ही हा जो प्रश्न विचारताय या प्रश्नाचा आम्हाला आश्चर्य वाटतं की आमच्याशिवाय यांना ही मतं पडली का? ही मतं पडणार आहेत का?
मतं पडणं वेगळं आहे आणि पाठिंबा देणं
हा
विषय भरकटला जातोय कुठेतरी.
वेगळं आहे. विषय
तुम्ही
तुम्ही जो विषय मांडला आहे,
तुम्ही भरकटवताय.
सहभागी होणार आहेत का?
तुम्ही जो भ्रष्टाचाराचा विषय मांडला आहे त्याच विषयावरती आज मोर्चा आहे, त्यामध्ये तुम्ही सामील होणार का?
आतापर्यंत
कुठे काँग्रेस दिसत नाहीये त्या विषयी.
म्हणजे कुठे दिसत नाही? म्हणजे
काल काल पत्रकार परिषदेमध्ये काँग्रेसचं कोण नव्हतं.
काँग्रेसचं कोण नव्हतं पत्रकार परिषदेमध्ये. काल पत्रकार परिषद झाली.
तुम्हाला निमंत्रण
परवा
निमंत्रण दिलंय का?
दिलंय की नाही दिलंय?
तुम्ही त्यात सामील होणार आहात?
तुम्हाला दिलेलं का?
सन्माननीय राजन विचारेंचे आज दोनदा फोन आले मला, सकाळी दोनदा आले, जितेंद्र आव्हाडांचे फोन आले आणि आम्ही कोणाच्या फोनची वाट बघत नाही. आम्हाला राहुल गांधी जो आदेश देईल तो आम्ही मान्य करतो. आमचा मेसेज ऑलरेडी आमचे प्रशासन प्रमुख महेंद्र म्हात्रे यांनी काल रात्रीच टाकलाय की सर्व स्तरातील काँग्रेस कार्यकर्त्यांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हावं. आणि जिथे मी काय म्हटलं, भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरती निखळपणे इमानदारीने इमानदारीने आम्ही पुन्हा एकदा म्हणतो, धोरण बदलता कामा नये टप्पी. आज एक बोलले, आज इकडे आले, उद्या परत शिंदेच्या मांडीला मांडी लावून बसले, उद्या परत शिंदेच्या बंगल्यावर गेले, काय उद्या आमच्या इथे काहीतरी एम सी एचं हे करायचंय म्हणून परत शिंदेना मांडी लावून बसले, असं चालणार नाही. हे माझा रोख कोणाला आहे लक्षात ठेवा. जिथे जिथे जर तुम्हाला विरोध करायचा असेल, धोरणाला विरोध करायचा. आम्ही हेही म्हणत नाही शिंदेना विरोध करा किंवा सरनाईकांना विरोध करा किंवा गणेश नाईकांना विरोध करा. समविचारी पक्ष जेव्हा एकत्र येतात आणि नशीब की यांना आ बेटर लेट देन ना उलगडलं की काँग्रेसला बरोबर घेतल्याशिवाय पर्याय नाही आणि आपण सगळे जण एकत्र येऊन या भ्रष्टाचाराच्या विरोधात लढाई दिली पाहिजे इंडिया अलायन्सच्या माध्यमातून. आणि या काँग्रेसचं पहिल्यापासून धोरण आहे, त्यामुळे यांच्या दुटप्पी धोरणाला आमचा पाठिंबा नाही. भ्रष्टाचाराच्या विरोधात जेव्हा जेव्हा आवाज उठवतील आणि यांनी यांचं धोरण ठरवावं की हे नक्की बीजेपी शिंदे गट आणि अजितदादाच्या विरोधात आहेत की नाही, हे जर विरोधात असतील आणि कायम राहतील पुढची पाच वर्ष सुद्धा, पुढची दहा वर्ष, तर आम्ही यांच्या बरोबर आहोत शंभर टक्के. नाही तर काँग्रेस स्वतंत्र आहे ना.
आज आज
काँग्रेसला सोबत घेण्याची राज ठाकरेंची इच्छा आहे, असं संजय राऊत यांनी आज विधान केलं.
बघा, मी एवढा मोठा नाही, राज ठाकरे आणि संजय राऊत किंवा हे, मी राहुल गांधीचा सैनिक आहे आणि मी ठाणे काँग्रेसचा अध्यक्ष आहे. ठाणे काँग्रेसची भूमिका मी तुमच्यासमोर मांडणार की माझं काय म्हणणं आहे, आपण एकत्र येऊन भ्रष्टाचाराच्या विरोधात लढूया, दुटप्पी धोरण नसावं. काल लगेच एकनाथ शिंदेनी काय मदत केली किंवा मुख्यमंत्र्यांनी काय मदत केली आणि मग लगेच त्यांची बाजू, नो, आम्ही मदतीचे भिकेले नाही. एक तर मी जातीवंत मराठा आहे, परंतु माझ्याबरोबर बसलेले सगळे बहुजन समाजातले आहेत, बरोबर आहे. ओबीसी पण आहेत, मुस्लिम पण आहेत, बी सी पण आहेत, आंबेडकरी जनता पण आहे. आम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन चालणार, परंतु दुटप्पी धोरण नसावं. एक तर भ्रष्टाचाराच्या विरोधात बोला, नाही तर मग त्यांचे पैसे घ्या, त्यांची मदत घ्या आणि घरात बसा, त्यांना आम्ही साथ देणार नाही. अशी ढोलकी वाजवणाऱ्यांच्या मागे आम्ही जाणार नाही. आज जाणार आम्ही, आम्हाला निमंत्रण आलं आज जाणार आम्ही, पण आम्ही बजावून सांगतो की एकला चलो रे जर तुम्ही बोललात तर आम्ही सक्षम आहोत. काँग्रेस अंडर करंट आहे, काँग्रेसची मतं आहेत, स्वतंत्र मतं आहेत. मग आम्ही हे बघणार नाही की सत्तेत सत्तेसाठी सगळ्यांच्या बरोबर घेऊन हे वाढवायची, तिकिटा वाढवायच्या की सीटा वाढवायच्या नाही. आम्ही दोन, आज विक्रांत चव्हाण एकटा होता, पण अख्ख्या एकशे एकतीस नगरसेवकांना अंगावर घ्यायचा. आमचे काँग्रेसचे पाच नगरसेवक आले, आम्ही एकला चलो रे पण जाऊ, असं काही नाही. आमचे काँग्रेसचे पाच आले तरी आम्ही भ्रष्टाचाराच्या विरोधात नेहमी बोलत राहू. आम्हाला असं कळप हे करून आम्हाला आमचं सवय नाही. शेर अकेला चलता है, लक्षात ठेवा. वाघ एकटा चालतो आणि वाघ कधीच म्हातारा झाला, भुकी भूक लागली तरी गवत खात नाही. गवत म्हणजे कोण? पाटोळे. तुम्हाला सांगतो, हां, आम्ही गवत बिवत खाणारे नाहीत. हम हमको जब भूक लगे तो हम छीन के खाते. आम्ही कोणाच्या ओंजळीने पाणी पित नाही.
सर, दुटप्पी दुटप्पी भूमिकेचा नेमका रोख कोणावरती?
सगळ्यांवर जो दुटप्पी भूमिका घेईल त्याच्यावर. आता उद्या जर नरेश म्हस्के जाऊन गणेश नाईकांच्या पाया पडला किंवा गणेश नाईकांनी सरेंडर झाले तर ती दुटप्पी भूमिका झाली ना. उद्या जितेंद्र आव्हाड जर एकनाथ शिंदेबरोबर गेले, हा ऐका, सगळाच जेव्हा राजकीय जेव्हा राजकीय भूमिका जेव्हा राजकीय नाही, माझा रोख माझा माझा रोख ठाण्यातील विविध पक्षांच्या भूमिकेवर आहे.
युतीचा विषय वेगळा आहे, महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडीचा विषय वेगळा आहे. तुम्ही तुमचा रोख कुठेतरी तुमच्या इंडिया विकास आघाडीच्या ह्याच्यावरतीच होता, त्याच ह्याच्यावरती तुमची भूमिका होती.
मी काय म्हटलं, समाजाचं जेव्हा हित तुम्ही उरी बाळगता तेव्हा समाजाच्या हितासाठीच तुम्ही काम केलं पाहिजे. जे जे योग्य असेल त्याला योग्य म्हटलं पाहिजे, जे जे विरोधात असेल त्या मॅरेथॉन जनतेच्या स्पोर्ट्स स्पोर्ट्समन्सच्या ह्याच्यासाठी विका ह्याच्यासाठी आहे चांगली, तर आम्ही मॅरेथॉनला पाठिंबा देणार. परंतु त्या मॅरेथॉनमध्ये सामील होताना आम्ही हे बघणार नाही की ती मॅरेथॉन वरती स्टेजवर कोण आहे, ती मॅरेथॉन जनतेची आहे. परंतु त्याचा वापर जर चुकीच्या कामासाठी कोण करत असेल तर त्याला आमचा विरोध आहे. आणि त्यामुळे ऐका, त्यामुळे त्यामुळे जो जो दुटप्पी भूमिका गेली या ठाण्यात त्या गोष्टीला आमचा
का सर, इंडिया विकास आघाडीचा विषय चालू होता तेव्हा तुम्ही दुटप्पी भूमिका केलेली, त्याच्यावरती आमचं हे नसणार असं तुमचं वक्तव्य होतं.
हा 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 जो कोणी नाही नाही जो कोणी मनात दुटप्पी भूमिका ठेवून आमच्याशी युती करायला, आघाडी करायला बघेल किंवा दाखवायला विरोध करेल शिवसेना आणि भाजपाला, त्यांच्याबरोबर आम्ही जाणार नाही.
मात्र तुम्ही आता हा विषय पूर्ण.
जो प्रामाणिकपणे मान पान बाजूला ठेवून, इगो बाजूला ठेवून व्यवस्थित समान वागणूक देईल आणि जो रिस्पेक्ट देईल, गिव्ह रिस्पेक्ट टेक रिस्पेक्ट.
आता तक्रारदाराने अ, ठाणे पोलिसांना तक्रार न देता मुंबई पोलिसांना दिली. अ, काय वाटतं, ठाणे पोलिसांना का तक्रार त्यांनी दिली नाही या?
त्याचं कारण ठाणे पोलिसांनी तक्रार घेतलीच नाही, ते राजकीय दबावाखाली आहेत बंगल्यावाल्यांच्या, कसे देतील? आमच्या विरोधात द्यायला सांगा, लगेच आत टाकतील, खोटी असली तरी लगेच आत टाकतील, हा, आणि नको ती कलमं लावतील. तर पीपी बीपी सगळे सामील आहेत, हा, सगळेच सामील आहेत. ठाणा पोलीस पूर्ण दबावाखाली आहे. ठाणा प्रशासन आयुक्त मला बोलतात स्वतः, काय करायचं मला काय समजत नाही, मी डम झालोय. हा, कमी हा
पाटोळेचे वकील म्हणतात पाटोळेनी पैशांना हातच लावलेला नाही.
हा
पाटोळेचे वकील म्हणतात पाटोळेनी लाचेच्या रकमेला हातच लावला.
अहो आग लागल्याशिवाय धूर येतो का? आग लागल्याशिवाय धूर येतो? धूर जेव्हा दिसतो तर आग लागलेलीच असते ना, ती आग विजली, विजवायचा प्रयत्न जरी केला, पाणी टाकला तरी धूर येणार ना. म्हणजे धूर आला म्हणजे आग लागली होती. हा, पाटोळे काय कमी डॅम्बिस आहे? एक नंबर डॅम्बिस पाटोळे. पाटोळे नव्हे, सगळे अधिकारी जेवढे होते मागचे सगळेच अधिकारी, नावं घ्यायला सांगितलं तर नावं घेऊन टाकेन सगळ्या अधिकाऱ्यांची. मी काय कोणाला घाबरत नाही, कोणाचा आम्ही ओंजळीने पाणी नाही पियालो. जेवढे अतिक्रमणला अधिकारी होते ते सगळे सामील होते या अनधिकृत बांधकामांमध्ये. घनकचऱ्यावाले पण सामील होते. का कचरा जाऊन उचलायचे अनधिकृत बांधकामांचा? अधिकृतवाल्यांचा, सोसायटीवाल्यांना सांगायचे तुमचा प्रकल्प सुरू करा. आणि अनधिकृत इमारती आणि हॉटेल्स जेवढे येऊर, घोडबंदर, मुंब्रा बिमरा सगळे आहेत आणि बिल्डिंग आहेत, त्यांचा जाऊन कचरा उचलायचे तात्पुरतेने. का घाणीतून पण पैसा गोळा करणारी ही मंडळी काय मला तुम्ही सांगता?
पाटोळेला बडतर्फ करा अशी मागणी तुम्ही करताय.
दोनशे दहा टक्के
सध्या ते निलंबन निलंबित आहे.
हा निलंबनामध्ये बडतर्फ करू शकतात ना एकशे सदुसष्ट खाली.
त्यासाठी काँग्रेस काय वेगळी काय वरिष्ठांकडे तक्रार किंवा
आम्ही तक्रारी देणार, ते वरिष्ठ काय आहे, ते मुख्यमंत्री मुख्यमंत्री सगळे सामील आहेत, ते पाटोळेला वाचवायला बघतील. आम्ही न्यायालयात जाणार, आम्ही तक्रार I S office बघा, I S बडतर्फ करतो, I S बडतर्फ करतो आणि शासनाकडे पाठवतो. शासनची चीफ सेक्रेटरी किंवा युडी सेक्रेटरी बडतर्फीला मंजुरी देतात आणि ते मुख्यमंत्र्यांकडे पाठवतात आणि मुख्यमंत्री राज्यपालांकडे जी आर पाठवतात, जसं शास्ती माफ केली. त्यामुळे आम्ही I S ना देणार आणि I P S ना सांगणार. आम्ही जे चीफ हे आहेत, आय जी आहेत, इन्स्पेक्टर जनरल किंवा डी I G, police महासंचालक, त्यांना सांगणार याची ईडी इन्क्वायरी करा. आम्ही ईडीला पण देतोय पत्र की या सगळ्या मुद्द्यांवरती ईडीने चौकशी करा, का गुन्हा दाखल झालाय, गुन्हा दाखल झाल्याशिवाय ईडी चौकशी करत नाही. आता गुन्हा दाखल झाला, ईडीने स्वतंत्र चौकशी करावी, कोणाचे फोन आले, काय आले, एस एस शिंदेने ताशेरे ओढलेच ना, ॲडिशनल सेशन जजने ताशेरे ओढले. तुम्ही काय झोपा काढत होतात का? तुमचा आयो लपून बसलाय तिकडे मागे, आयोला इन्व्हेस्टिगेशन शब्द वापरता येत नाही, बोलता येत नाही, बोलले स्वतः तिथे सगळ्यांसमोर. मग माननीय उच्च न्यायालयाने ताशेरे ओढलेत, आयुक्तांना बोलवलं होतं दोनदा तिथे, इथे चौकशीला आयुक्तांना बोलवलं, न्यायालयीन चौकशीला. मस्त पद्धतशीर काम धंद्याला लागलेले आहेत. अनधिकृत बांधकामांमधला पैसा आता थांबलेला आहे. आता नवीन शोधकार्य चालू आहे. नगर शहर विकास बांधकाम खातं घनकचऱ्यामधून पाण्यामधून कुठे पैसे मिळतात का ते गोळा करतील आमचे मित्र हरेश, नरेश, हा सुदेश, आणि मग ते आणि हे बिल्ला रंगा, आणि मग महापालिकेत परत खर्च करतील आणि प्रयत्न करतील दहा पंधरा वीस सीट वाढवायच्या.